एका आईला स्वतःचं मूल द्यायला समाजाने नकार दिला, पण त्या आईने संपूर्ण जगातील अनाथ मुलांना आपली मुलं मानलं. ही आहे कथा सिंधुताई सपकाळ यांची, अनाथांची आई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका साध्या पण विलक्षण स्त्रीची. गर्भवती असताना घराबाहेर हकलल्या गेल्या. त्या रात्री गोठ्यात गाई म्हशींमध्येच त्यांनी मुलाला जन्म दिला. त्या क्षणापासून त्यांनी ठरवलं, मी माझं जीवन फक्त माझ्या मुलांसाठी नाही, तर प्रत्येक अनाथ मुलासाठी जगणार आहे. सिंधुताईंच्या आयुष्याचा खरा प्रवास इथून सुरू झाला. रस्त्यावर भटकणारी अनाथ मुलं, फेकून दिलेली लेकरं, ही सगळी मुलं त्यांनी स्वतःच्या घरी आणली. त्यांच्याकडे स्वतःचं घर नव्हतं, पैसा नव्हता, पण मनात होतं एक प्रचंड आईचं प्रेम. माझं पोट भले रिकामं राहील, पण ही लेकरं भुकेली राहू नयेत या भावनेतून त्यांनी हजारो मुलांना आपलंसं केलं. कधी पैशाची टंचाई, कधी समाजाचा विरोध, कधी सरकारी नियम, पण सिंधुताईंनी हार मानली नाही. लोकांच्या दारावर जाऊन मदत मागितली, पण त्यांचं ध्येय कधी डगमगलं नाही. त्यांच्या कार्यामुळे संचय परिवार, ममता बालसदन, संचय महिला प्रकल्प यांसारख्या अनेक संस्थांची उभारणी झाली. त्यांनी हजारहून अधिक अनाथ मुलांचं संगोपन केलं. पद्मश्री पुरस्कारासह अनेक सन्मानांनी त्यांचा गौरव झाला. पण त्या नेहमी म्हणायच्या, माझं खरं पारितोषिक म्हणजे माझी मुलं, जी आत्ता डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक झाली आहेत. चार जानेवारी दोन हजार बावीस, इतिहासाच्या पानावरचा काळा दिवस. सिंधुताईंचं निधन झालं, पण त्या आजही हजारो अनाथ मुलांच्या हृदयात जिवंत आहेत. त्या फक्त एक सामाजिक कार्यकर्ती नव्हत्या, त्या खऱ्या अर्थाने आई होत्या. अनाथांची आई म्हणून त्यांचं नाव इतिहासात सदैव जिवंत राहील. जर तुम्हाला सिंधुताई सपकाळ यांची कथा आवडली असेल, प्रेरणादायी वाटली असेल, तर व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण अशा व्यक्तीची कहाणी जेवढी लोकांपर्यंत पोहोचेल तेवढी समाजामध्ये, लोकांमध्ये एक नवीन आशा निर्माण होईल. धन्यवाद.